तर शिवसेनेचं शिष्टमंडळ केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये पोहोचलेलं आहे. उदय सामंत, शंभूराज देसाई, मिलिंद देवरा, राहुल शेवाळे निवडणूक आयोगामध्ये दाखल झालेले आहेत. शिवसेनेचं हे शिष्टमंडळ आज निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे आणि या भेटीसाठी ते निवडणूक आयोगामध्ये पोहोचलेलं आहे. उदय सामंत, शंभूराज देसाई, मिलिंद देवरा, राहुल शेवाळे निवडणूक आयोगात दाखल झालेले आहेत. त्यांची चर्चा होणार आहे निवडणूक आयोगाबरोबर. रामराजे शिंदे या संदर्भातली माहिती देतात. रामराजे,
बिलकुल हे शिष्टमंडळ आताच केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये दाखल झालेलं आहे. आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर सांगण्यात आलेला आहे की जी एक्सरसाइज असते पक्षातर्फे तर त्यासाठी बोलवण्यात आलेला आहे. परंतु मिलिंद देवरा या शिष्टमंडळामध्ये आहेत, राहुल शेवाळे आलेले आहेत, उदय सामंत आहेत, शंभूराज देसाई, हे जे दिग्गज नेते आहेत शिवसेनेतले, शिंदे गटातले, हे सगळे मंत्री आणि खासदार आणि माजी खासदार अशा प्रकारचे एक शिष्टमंडळ आहे आणि जे केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये दाखल झालेलं आहे आताच आणि चर्चा होणार आहे यामध्ये, कारण आता येत्या कालावधीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अंतिम सुनावणी जी आहे ती सुरू होणार आहे आणि तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गटाचा जो युक्तिवाद आहे तो महत्वाचा असणार आहे. चिन्ह आणि पक्ष जे आहे ते एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर जी एक्सरसाइज असते तर त्यासाठी बोलवण्यात आलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. सदस्य त्याचबरोबर इतर संपूर्ण डॉक्युमेंट जे आहेत तर ते तपासले जातील, व्हेरीफाय केले जातील. इलेक्शन कमिशनकडे जी जी माहिती दिलेली आहे तर त्या संदर्भामध्ये चर्चा या बैठकीमध्ये होणार असल्याची माहिती मिळते. परंतु नेमका मुख्य मुद्दा अजूनही कोणता आहे ते सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण एकीकडे सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे, त्याच्या अगोदर या निवडणूक आयोगामध्ये ही भेट अतिशय महत्वाची अशी मानली जाते. त्यामुळे आता ही थोड्या वेळ ही बैठक चालेल. बैठकीच्या बाहेर आल्यानंतर उदय सामंत, शंभूराज देसाई आणि इतर मिलिंद देवरा आणि इतर नेते जे आहेत ते प्रतिक्रिया देतील आणि त्यामधून कळेल की नेमके निवडणूक आयोगाकडे ही भेट कशासाठी आहे.
रामराजे या संदर्भातले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.